नमस्कार, मी कोड क्रमांक 74. साहित्यकेसरी 2024-25 स्पर्धेसाठी मी दुसऱ्या फेरीची कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे, स्वप्नात मात्र मी मनसोक्त जगते. जीवनाच्या या प्रवासात रोज मी थकते. जीवनाच्या या प्रवासात रोज मी थकते, पण स्वप्नात मात्र मी मनसोक्त जगते. प्रत्येक क्षण बेधुंद जगायला मन माझे आतुरते. प्रत्येक क्षण बेधुंद जगायला मन माझे आतुरते. आनंदाच्या वाटेवर जाताच बंधनांनी जखडते. प्रत्येक क्षण बेधुंद जगायला मन माझे आतुरते. आनंदाच्या वाटेवर जाताच बंधनांनी जखडते. मनोमनी आशा ठेवून शोधात सुखाच्या लागते. मनोमनी आशा ठेवून शोधात सुखाच्या लागते. ओठांवर हसू ठेवून भावना माझ्या झाकते. जीवनाच्या या प्रवासात रोज मी थकते. जीवनाच्या या प्रवासात रोज मी थकते, पण स्वप्नात मात्र मी मनसोक्त जगते. आव्हानांना स्वीकार करत पुढे पुढे चालते. आव्हानांना स्वीकार करत पुढे पुढे चालते. घाबरून पाय मागे सरताच स्वतःला आवर घालते. मनातील अंतर्कलहाला रोज मिटवून लावते. मनातील अंतर्कलहाला रोज मिटवून लावते. आयुष्याच्या या मैदानात सुख सापडत धावते. जीवनाच्या या प्रवासात रोज मी थकते. जीवनाच्या या प्रवासात रोज मी थकते, पण स्वप्नात मात्र मी मनसोक्त जगते. पण स्वप्नात मात्र मी मनसोक्त जगते. धन्यवाद.